यानंतर अकोट येथील सन्मान्य मिलिंद भाऊ अस्वार यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार करण्यासाठी मी मुंबई मंडळाचे अध्यक्ष अशोक भाऊ अस्वार यांना विनंती करतो का त्यांनी मिलिंद भाऊ अस्वार यांच्या या ठिकाणी शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करावा. या कार्यक्रमाला आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातून अनेक मंडळे आणि अनेक कार्यकर्ते असे आहेत की त्यांनी तन मन धनाने खूप या कार्यक्रमाला सहकार्य केलेलं आहे. मी या सर्व कार्यकर्त्यांचे, सर्व महाराष्ट्रातील सर्व मंडळांचे या ठिकाणी मंडळाच्या वतीने यांचा या ठिकाणी जे उपस्थित त्यांचे कार्यकर्ते आले त्यांचा या ठिकाणी शब्दसुमनांनी परत या ठिकाणी त्यांचा सन्मान करतो, त्यांचा या ठिकाणी सत्कार करतो. चंद्रपूर येथील आपले नागवेली बाराई सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या सर्वांसाठी या ठिकाणी कॅलेंडर यांनी आणलेले आहेत. या मंडळाचे अध्यक्ष सुरेशजी बोंडणे, उपाध्यक्ष पतरंगे आणि मंडळातील सर्व मान्यवरांचं मी या ठिकाणी मुंबई मंडळाच्या वतीने या ठिकाणी या कार्यक्रमात या ठिकाणी हार्दिक स्वागत करत आहे. मी आजच्या कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख अतिथी सन्मान्य डॉक्टर दलाल साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपल्या या ठिकाणी शुभेच्छापर या ठिकाणी आपलं मनोगत या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये सादर करावं, यासाठी मी सन्माननीय दलाल साहेबांना या ठिकाणी विनंती करतो.
ते भरणं नाही आहे, ते फक्त तुमच्या याच्यासाठी सांगताना तसं सांगा, भरायचं नाही, ते भरायची गरज नाही.
याच्या पुढे तुझं स्वतःचं सांग, भरायचं नाही.
याचं पाहून टाकू.
हां,
नाही, कुठं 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 हलू नका. नाही, ते नको हलू, तिकडून नको हलू.
मुंबई विभाग बारी समाज मंडळातर्फे मुंबई विभाग बारी समाजातर्फे आयोजित आजच्या या उपवर वधू मेळाव्याचे, आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष, मुंबई मंडळाचे अध्यक्ष आदरणीय श्री अशोकजी अस्वार साहेब, आजच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित महाराष्ट्र समाजाची शान, बान आणि आन आदरणीय श्री पोलीस अधीक्षक दिनेशजी बारी साहेब, आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित उद्घाटक श्री नेमाडीजी, कार्यक्रमाला उपस्थित श्री इंगोलीजी,
इथं सपोर्ट दे, हे हल्लं नाही पाहिजे. हा स्क्रू चेंज.
कार्यक्रमाला उपस्थित उपसचिव आदरणीय श्री धुळे साहेब, कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय विठ्ठलरावजी, डॉक्टर विठ्ठलरावजी डाबरे साहेब, मंचावर उपस्थित माझे सर्व सन्माननीय मित्र, मंचावर उपस्थित आदरणीय ताई, इथे उपस्थित सर्व सन्माननीय समाज बांधव, आदरणीय ताई, प्रिय मित्र, बंधू आणि भगिनींनो, आज अतिशय उत्साहाचा, आनंदाचा दिवस आहे. प्रत्येक जण हसऱ्या चेहऱ्याने इथे आलेला आहे आणि याचं बघून खूप आनंद होतो, खूप मजा वाटते आहे. खरोखर मनापासून आनंद होत आहे. आपल्या सर्वांचं इथे संत गजाननांच्या नगरीमध्ये, या पावनभूमीमध्ये मी मनापासून मंडळातर्फे स्वागत करतो, या समाजातर्फे स्वागत करतो आणि दलाल कुटुंबियांतर्फे मी आपलं सर्वांचं इथे मनापासून स्वागत करतो. मला खूप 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 बरं वाटत आहे आणि असंच आनंदाने सगळं आपण करूया. आणि गजानन महाराज नक्कीच तुमच्या मनामध्ये जे जे आहे, तुम्हाला जे जे वाटतं की नाही मला हे इथे मिळावं, तरुण मंडळी समोर बसलेली आहे.